अहिल्यानगरमध्ये काल रंगलेल्या maharashtra kesari kusti स्पर्धेला गालबोट लागलं. पराभूत झालेल्या नांदेडच्या शिवराज राक्षेनं पंचाची कॉलर धरून लाथ मारली. पंच दत्ता माने यांचा निर्णय मान्य नस मान्य नसल्यानं शिवराज राक्षेनं हे कृत्य केलंय.
maharashtra kesari कुस्ती स्पर्धेमध्ये पंचांशी गैरवर्तन केल्याबद्दल पैलवान shivraj rakshe यांच्यावरती तीन वर्षाची बंदी घातली आहे. अ, आपल्यासोबत आहेत पैलवान shivraj rakshe. अ, काय सांगा शिवराजजी, आपल्यावरती अ, तीन वर्षाची बंदी घातली आहे.
पंचांचा चुकीचा निर्णय आहे त्या ठिकाणी माझ्या निलंबित केले आहे तीन वर्षाची, परंतु त्या ठिकाणी ते दाखवलेले गेलेले आहे. त्यामागचा काय हेतू आहे, मी त्या ठिकाणी पंचांना म्हणलो होतो की व्हिडिओ बघा, चेक करा, ज्युरीपाशी अपील केली होती, व्हिडिओ चेक करून तुम्ही निर्णय घ्या आणि जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य आहे, परंतु त्यांनी ती काही व्हिडिओ दाखवली गेली नाही. ते ती व्हिडिओ दाखवायचा आम्ही वारंवार त्यांना प्रयत्न करत होतो की ती व्हिडिओ तुम्ही दाखवा, परंतु त्यांनी टाळाटाळ केली. त्यानंतर म्हणजे त्या ठिकाणी गलिच्छ भाषेतनं बोलणं झालं आम्हाला वारंवार आम्ही तक्रार केल्यामुळं मला माझं टोकाचं पाऊल उचलावं लागलं. आणि परत नंतरनं त्या त्यांनी काल संध्याकाळी एक बाईटमध्ये सांगितले मुलाखतीत की तो पंचांचा निर्णय हा चुकीचा निर्णय होता. पंचांचा निर्णय जर चुकीचा असेल तर येणाऱ्या भविष्य काळात या खेळाडूवर एक अन्यायाचे आणि खेळाडूचं या ठिकाणी नुकसान होणार आहे.
खरं तर पंचांचा निर्णय चुकीचाच होता असं त्यांनी मान्य केलंय, मात्र तुमच्याकडनं ही कृती चुकीची झाली असं तुम्हाला वाटतं?
माझ्याकडून कृती होण्याचं कारण म्हणजे आता जर पंचांना मी वारंवार विनंती करतोय की तुम्ही तो व्हिडिओ चेक करा, व्हिडिओ चेक करा, आमची विनंती एकच आहे की तुम्ही व्हिडिओ चेक करून जो निर्णय आहे तो आम्हाला मान्य आहे ना, तुम्ही निर्णय द्या. मग तुम्ही ती व्हिडिओ का चेक नाही केली किंवा ती व्हिडिओ आज एवढी तिथं जनता जनार्दन होते, त्यांना ती व्हिडिओ बघायची होती, व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर बघून तो निर्णय द्या द्यायला पाहिजे होता, तो तुम्ही दिला नाही. आणि त्यानुसार मला मग ते ठिकाणी मी सारंग वारंवार बोलल्यामुळं खालनं मला तिकडनं आली गलीच्या भाषेत बोलण्यात आलं, त्यामुळं मला हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं या ठिकाणी.
खरं तर तुमच्या घरच्यांनी माहिती त्यांना सांगितलं की तुम्हाला डिवचलं जात होतं. अ, जी कालची स्पर्धा झाली त्याच्या आदल्या दिवशी पण पंचांनी तुमच्याशी वाद घातला होता. ही कुस्ती सुरू होण्यापूर्वी पण तुम्हाला डिवचलं होतं.
हो, पंचांनी मला कुस्ती सुरू व्हायच्या आधी पण डिवचलं होतं. मी थोडं नाक तिथं शिकरलं होतं बाजूला साईडला, त्यामुळे त्यांनी आता नाक शिक शिकरायला आली तर नाक शिकरणार का, मॅटवर तर नाही शिकरू शकत मी, तिथं बाजूला शिकरलं होतं. त्यावेळेस आमची जरा थोडी पंचांची जरा थोडी बोलाबोली झाली होती आमची.
खरं तर तुमच्यावरती आता तीन वर्षांसाठी निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तुमची पुढलं काय पाऊल असेल, कशा पद्धतीने हा कार्यकाल, अ, तुम्ही फेस करणार आहात? फिटनेस टिकवण्याचं पण मोठं आव्हान या काळात तुमच्यापुढे असणार आहे.
आता या ठिकाणी आता फिटनेस तर चालूच आहे, अजून काय स्पर्धा मी काही म्हणजे सोडलेली नाही आहे. मेहनत ही माझी चालूच असणार आहे. काय खेळात हारजीत होत असते, पण पंचांनी जो हा निर्णय घेतला चुकीचा आहे. येणाऱ्या भविष्य काळात हा कित्येक खेळाडू आहे, जर अशा आज माझ्यावर अन्याय झाला, पुढे भविष्यात जर दुसऱ्या खेळाडूंवर जर अन्याय झाला तर पंचांना पर योग्य ती कारवाई केली पाहिजे. म्हणजे पंचांनी पण डिसिजन घेताना त्यांनी शंभर वेळा विचार केला पाहिजे की आपण निर्णय योग्य घेतोय की अयोग्य घेतोय.
ही जी तीन वर्षाची बंदी आहे, ह्या बंदी विरोधात न्यायालयात जाणार का, दाद मागणार का?
हो, न्यायालयात जाणार आहे आणि दाद मागणार आहे या ठिकाणी.
खरं तर अ, पैलवान shivraj rakshe यांच्यावरती तीन वर्षाची बंदी घालण्यात आली आहे. मात्र या बंदीच्या विरोधात न्यायालयात जाऊन दाद मागणार असल्याचंही या ठिकाणी shivraj rakshe यांनी अ, जाहीर केलं आहे. सचिन तोडकर, न्यूज एटीन लोकमत, राजगुरुनगर, पुणे.
या एक्सक्लुझिव्ह बातमीनंतर आता आपण बघूयात राज्यभरात आरटीई शुल्काच्या प्रतिपूर्तीचे तब्बल चोवीसशे कोटी रुपये थकीत आहेत. त्यामुळे यंदाच्या आरटीई ॲडमिशनसाठीचं पूर्ण शुल्क शाळा विद्यार्थ्यांकडून घेण्यात येणार आहे. तसा निर्णय maharashtra इंग्लिश स्कूल ट्रस्टीज असोसिएशनने घेतला. शुल्क आगाऊ स्वरूपात घेण्याच्या असोसिएशनच्या निर्णयाने पालकांना शुल्क भरून प्रवेश घ्यावा लागणार आहे. त्यामुळे आरटीईच्या मूळ उद्देशाला हरताळ फासला जातोय. सरकारकडून प्रतिपूर्ती वेळेवर मिळत नसल्यानं संस्था चालवणं अवघड असल्याचं संस्था चालकांचं म्हणणं आहे. दरम्यान सरकार आणि संस्था चालकांच्या या वादात पालक आणि विद्यार्थी भरडले जातात आणि कायद्याच्या तरतुदीचं उल्लंघन होत आहे. राज्यभरात एक लाखपेक्षा अधिक प्रवेश हे आरटीई मधून होतात. मात्र आता संस्था चालकांनी घेतलेल्या भूमिकेने पालकांचं आणि विद्यार्थ्यांचे मोठे हाल होणार आहेत.
किमान तीन कोटी, चार कोटी, दोन कोटी हे पन्नास लाखाच्या वरच प्रत्येक शाळेची रक्कम जी आहे ती आरटीईचा रिएम्बर्समेंट निधी म्हणून त्या शासनाकडे थकलेली आहे. म्हणून राज्य शासनाला आम्ही आता यावेळेस एक आंदोलनाचा भाग म्हणून इशारा देत आहोत की यावर्षी आमच्याकडं शासनानं जी काही आरटीई म्हणजे राईट टू एज्युकेशन नुसार जे आरटीईच्या माध्यमातून जे मोफत प्रवेश घेणारी मुलं येणार आहेत तर त्यांच्या पालकांना आम्ही विनंती करणार आहोत. आणि ती विनंती अशी असणार आहे की सरकार आम्हाला पैसे देत नाहीये, त्यामुळं त्याचं रिएम्बर्समेंट मिळेपर्यंत आपण त्याची फी आम्हाला द्यावी, जनतेनं त्या पालकांनी आम्हाला सहकार्य करावं अशीच विनंती आम्ही त्या पालकांना सुद्धा करणार आहोत. मुळात शासनच कायदा मोडत आहे, शासनानंच रिएम्बर्समेंट न करून कायदा मोडलेला आहे. ऍडमिशन दिल्याच्या नंतर एक महिन्याच्या आत कमीत कमी आम्हाला रिएम्बर्समेंट केलं पाहिजे असा आरटीईचा कायदा सांगतो, परंतु गेल्या दोन हजार सोळा पासून तर आतापर्यंत कधी वीस टक्के, कधी दहा टक्के, कधी पाच टक्के अशीच रक्कम शाळांना मिळालेली आहे. त्यामुळं या आर्थिक विवंचनेला आम्हाला सामोरं जावं लागलं. लॉकडाऊनमध्ये सुद्धा आम्हाला एक रुपया शासनाने मदत केली नाही आणि ही शासनाला आमची शेवटची निर्वाणीचा इशारा आहे की आम्ही आता पालकांकडनं पैसे घेणार आहोत.
मला वाटतं की तुम्ही म्हणता ती वस्तुस्थिती आहे. गेल्या काही वर्षांपासूनचं आर टी ईचं जे काही प्रतिपूर्ती त्या ठिकाणी करायची आहे, माझ्या माहितीप्रमाणे सोळाशे की अठराशे कोटी रुपये ते देणं थांबलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शासन पातळीवरनं या संदर्भामध्ये पण योग्य तो निर्णय केला जाईल.
आणि आता वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊया. तर ब्रेकनंतर इतरही घडामोडी पहा फक्त News18 Lokmat.